मित्रांनो, आई कुठे काय करते या मालिकेच्या आजच्या भागामध्ये यश आणि आरोहीच्या साखरपुड्याची तयारी आता चाललेली असते. त्यावेळी गुरुजी म्हणतात की मुलीकडच्या साखरपुड्याची विधी आपण करून घेऊयात. त्यावेळी आता अरुंधती म्हणते, अजून आरोही ही ब्युटी पार्लरमध्ये गेली आहे, तिला थोडा वेळ लागेल, त्यावरती आता आपण मुलाकडचे विधी करून घेऊयात असं आता गुरुजी म्हणतात. तेव्हा ठीक आहे असं अरुंधती म्हणते. आता यशला खूप टेन्शन आलेलं असतं, आरोही येईल की नाही म्हणून तो सारखा दाराकडे पाहत असतो. अरुंधती त्याच्याजवळ जात म्हणते, अरे येईल, नक्की येईल, ती पार्लरमध्ये गेली आहे. त्यावेळी यश विचारतो, नक्की येईल ना आई पण ती? तेव्हा अरुंधती आश्चर्याने त्याच्याकडे आता पाहू लागते. अनिरुद्ध म्हणतो की मी कपडे चेंज करून येतो असं म्हणून तो रूममध्ये जातो. आता रूममध्ये गेल्यानंतर पूर्ण कपाटच खाली करतो. त्यावेळी आता संजना तेथे येत विचारते, अरे अनिरुद्ध तुझं काय चाललंय हे, तू असं का करतोस? अरे हे पूर्ण कपाट का खाली केलंस तू? तेव्हा माझ्या मुलाच्या एंगेजमेंटची रिंग तू देतीयस की नाही असं तो आता विचारू लागतो. त्यावेळी संजना म्हणते, अरे मी यशच्या एंगेजमेंटची रिंग का लपवेल आणि माझ्याकडे असती तर मी दिली नसती का? त्यावेळी आता अनिरुद्ध म्हणतो, हे बघ संजना, प्लीज तू अशी का वागते मला सांग ना, अगं माझ्या मुलाच्या सुखाचा प्रश्न आहे. त्यावेळी गौरीसुद्धा माझ्या मुलीसारखीच आहे, मग माझ्या मुलीचं काय असं आता संजना विचारू लागते. त्यावेळी यशने गौरीला कधीच सोडलं नव्हतं, तिलाच हौस होती परदेशात जाण्याची आणि तेथे जाऊन शिकण्याची, करिअर करण्याची. माझा यश तिला म्हणत होता की इथे थांब, आपण दोघेही लग्न करूयात, परंतु तिने त्याला दुखावलं होतं. यात कुणाचा दोष संजना, आता तूच सांग मला. संजना म्हणते, अरे अरुंधतीने मध्येच माती खाल्ली, नाहीतर यशचं आणि गौरीचं पुन्हा एकदा जुळलं असतं. यशला अजूनही गौरीबद्दल सॉफ्ट कॉर्नर वाटतोच, माहीतच असेल, कारण गौरीचा विषय निघाल्यावर यश खूप इमोशनल होतो. ती अनिरुद्ध म्हणतो, असं काही नाहीये, उगीच तू माझ्या लेकाच्या सुखाच्या आड येऊ नकोस. परंतु संजना ऐकायला तयारच नसते, ती आता तेथून निघून जाते. त्यावेळी अनिरुद्धला खूप राग येतो. इकडे यशच्या साखरपुड्याचे विधी सुरू असतात. त्यावेळी अनिरुद्ध तेथे पूजेसाठी बसलेला असतो. तेव्हा मुलीकडचे आईवडिलांना इकडे बोलवा असं गुरुजी म्हणतात. तेव्हा मुलीला वडील नाही येत, मग काय करायचं असा प्रश्न सर्वांना पडतो. त्यावेळी आशू तसं सांगतो, तर म्हणतो की त्याऐवजी मी बसलेलं चालेल का? तेव्हा गुरुजी म्हणतात की हो चालेल की, मला कांचन ताईंनी तसं सांगितलं सुद्धा होतं की मुलीला वडील नाही येत म्हणून. परंतु पुढे आता संजना म्हणते, गुरुजी ही जिचा साखरपुडा आहे ती मुलगी आलेली नाही, आता तिच्या जागी आपण दुसऱ्या कुणाला बसू शकत नाही ना. त्यावेळी अनिरुद्ध जोरात संजनावर ओरडतो आणि तिला म्हणतो, संजना तोंड गप्प ठेव.
त्यावेळी संजना म्हणते, अरे मी गंमत करते, कारण यशला नाही का गमती जमती करायची सवय आहे. आता हे लग्न म्हणजे सुद्धा एक गंमतच आहे ना, कारण प्रेम कुणावर आणि लग्न कुणाबरोबर हा करतोय. असं म्हणून ती गुरुजींना सांगते, आमच्या यशने गौरीच्या मनावर आणि स्वतःच्या पायावर एकत्रच कुऱ्हाड मारून घेतलीये. अनिरुद्ध तिला तोंड गप्प ठेवायला सांगतो. त्यावेळी यश हा रागातच आता तेथून जातो. तर आता सर्वांनाच वाईट वाटतं, त्याला अडवत असतात, परंतु यश हा थांबायला तयार नसतो, तो बाहेर जातो. तर आता अनिरुद्ध पुन्हा संजनाकडे रागात पाहतो. संजना म्हणते, आता काय करणार? त्यावेळी आता गुरुजी म्हणतात की दोघांच्याही साखरपुड्याच्या अंगठीचं पूजन करून घेऊयात. त्यावेळी कांचन आता ठीक आहे असं म्हणते. तेव्हा ती अनघाला म्हणते, यशच्या कपाटामध्ये आरोहीची अंगठी असेल, ती अंगठी घेऊन ये. आणि आशुतोषराव तुमच्याकडे यशची अंगठी असेलच ना? आशू म्हणतो की हो आहे ना. त्यावेळी ठीक आहे असं आता कांचन म्हणते. इकडे संजना म्हणते, अंगठी सापडून सापडून सर्वजण आता बेहाल होणार. मी आता किचनमध्ये जाते आणि मी सरबत करून पिते. तेव्हा अनिरुद्ध जोरातच तिच्यावर ओरडतो. आप्पा म्हणतात, अरे जरा चांगला कार्यक्रम आहे, शांत राहा दोघेजण. इकडे यश हा सारखा आरोहीला कॉल करत असतो, परंतु आरोही काही कॉल रिसीव्ह करत नाही. त्यामुळे तो म्हणतो, मी त्या लायकीचाच नाही आहे, कुणाचं मन जपणं मला कळतच नाही आहे. तेवढ्यातच अरुंधती तेथे येते आणि विचारते, काय झालं? अरे संजना रागाच्या भरात बोलली, बाकी काही नाही. तेव्हा मी त्याबद्दल बोलतच नाही आहे, संजनाचं म्हणणं बरोबर आहे असंच मला वाटतं, यश आता म्हणतो. पुढे आता यश म्हणतो, आई काल मला संजनाने गौरीचं पत्र दिलं, मी त्या पत्रामध्ये अगदी हरवून गेलो होतो. मग मला तितक्यातच आरोहीचा कॉल आला, सहजपणे गौरी म्हणून गेलो. तेव्हा अरुंधतीलाच आता टेन्शन येतं की ह्या यशचं नक्की काय चाललंय. तिकडे संजना आता किचनमध्ये सरबत बनवत असते. तेवढ्यातच तेथे आता अनिरुद्ध जातो आणि म्हणतो, संजना अगं पुरे कर ना, नको सर्वांना त्रास देऊ. त्यावेळी काय झालं, मी कुणालाही त्रास देत नाहीये असं आता ती म्हणते. आणि तुझ्यासाठी कोकम सरबत बनवू का, कारण मग तुझं खवळलेलं पित्त हे शांत होईल. त्यावरती अनिरुद्ध म्हणतो, प्लीज माझ्या लेकाच्या संसारामध्ये आणि आयुष्यामध्ये तू अजूनही प्रॉब्लेम क्रिएट करू नकोस. माझा जुना अनिरुद्ध मला मध्ये मध्ये सापडतोय असं आता संजना म्हणते. अरे एकेकाळी तू माझ्यासाठी असाच तडफड करायचास, मला हाच अनिरुद्ध हवा आहे, मी काही चुकीचं करत नाही. त्यावेळी अनिरुद्ध म्हणतो, हे बघ संजना, अगं आता अनघा यशच्या रूममध्ये जाईल, तेथे जर तिला ती अंगठी सापडली नाही तर ती खूप पॅनिक होईल, त्यामुळे प्लीज तू असं काहीही करू नकोस, अगं जा, सर्वजण गोंधळ घालतील तेथे. त्यावेळी संजना म्हणते, मला जे करायचे ते मी करणार आहे. हे बघ अजूनही आपण ही सर्व वेळ बदलू शकतो, फक्त तू माझ्या पाठीमागे खंबीरपणे उभा राहिला तर. त्यावेळी आता अनिरुद्ध रागातच तिच्याकडे पाहू लागतो. तर संजनाला अजिबात काहीही फरक पडत नाही. इकडे अनघा आता यशच्या कपाटामध्ये अंगठी शोधते, परंतु तिला कुठेही ती सापडत नाही, त्यामुळे ती खूप टेन्शनमध्ये येते.
तेवढ्यातच अभि तेथे येतो आणि विचारतो, अगं अनघा किती वेळ, गुरुजी तिथे वाट पाहतायत, तू कधी अंगठी घेऊन येते ते. त्यावेळी अनघा म्हणते, अरे खूप मोठा घोळ झालाय, अंगठीच सापडत नाही. अभि आश्चर्याने विचारतो, हे कसं शक्य आहे अनघा, अगं तू नीट चेक केली ना? ती म्हणते की हो अरे. अभिसुद्धा अंगठी शोधण्याचा खूप प्रयत्न करतो परंतु त्याला ती सापडत नाही. अनघा म्हणते, जर ती अंगठी कुणी चोरली असेल तर? तेव्हा आता अभि विचार करत असतो की नक्की कोण अंगठी चोरेल ती. इकडे आता यश म्हणतो, आई मी खरंच खूप चुकीचा वागलो आहे, आरोही मला यासाठी कधीही माफ करणार नाही. अगं माझ्याकडे जे सत्य आहे ते ऐकण्यासाठी आता माझ्याकडे आरोही नाही आहे. माझं म्हणणं ऐकून घ्यायलाही ती आता तयार होणार नाही. मी हा मूर्खपणा करायलाच नको होता, मी आरोहीला काही सांगायला नको होतं किंवा गौरी हा शब्द बोलायलाच नको होतं. अगं एखाद्या मुलीला सारखा अगोदरच्या गर्लफ्रेंडबरोबर बोलत राहिला किंवा तिच्या आठवणींमध्ये रमला तर तिला कसं आवडेल. त्यावेळी अरुंधती म्हणते, बाळा तू जे करतोस ना ते सच्चेपणाने करतोस आणि तुझ्यामधला हा सच्चेपणा कधीही तू सोडू नकोस. अरे आरोहीलाही तुझं हे म्हणणं पटेल नक्की. त्यावेळी तो म्हणतो की नाही आई, असं काहीही होणार नाही आहे, कारण आरोही मनातून दुखावली गेली आहे. तिकडे गौरीचं मन मी दुखवलं आहे, ती पण दुःखातच तिकडे अमेरिकेला निघून गेली आणि इकडे आरोही जी माझ्यावर अगदी सच्चेपणाने प्रेम करते, तिचं मन अगदी निर्मळ आहे, तिच्या मनात कुठल्याही माझ्या प्रेमाबद्दल शंका कुशंका नाही, परंतु माझ्या मनामध्ये नुसतं काही ना काही येत असतं, मग त्याचा परिणाम आरोहीला भोगावा लागतो. आई यावेळी आरोही मला कधीही माफ करणार नाही. अरुंधती म्हणते, हे बघ यश, असा निगेटिव्ह विचार तू करूच नकोस. अरे मला माहीत आहे तू किती सच्चा आहे आणि किती प्रामाणिक आहे. स्वतःवर विश्वास ठेवला नाही तर मग आयुष्यात खूप प्रॉब्लेम फेस करावे लागतील. तेवढ्यातच तेथे आता आरोही येते आणि तुला सांगू का मी काय करू असं त्याला विचारू लागते. आरोही तेथे अगदी नटून थटून आलेली असते. यश तिच्याकडे आता पाहत असतो आणि धावतच तिच्याजवळ जात विचारतो, आरोही तू आलीस? त्यावेळी ती म्हणते, अरे मी कुठे जाणार होते मग तुला सोडून. आता यशच्या डोळ्यात पाणी येतं. ती म्हणते, ते पाणी तरी पुस आणि तुझ्या मनात ज्या शंका कुशंका आहेत ना त्या एका पोत्यात भर, मग ते पोतं मी समुद्रात टाकून येते असं म्हणून ती आता यशकडे पाहतच राहते. त्यावेळी आता अनिश देखील तिच्याबरोबर असतो. अनिश म्हणतो, तुला काय वाटलं आरोही येणार नाही का? अरे सात जन्मासाठी आता हिला तू बांधून ठेव. तेव्हा यशला खूप आनंद होतो. अरुंधती कौतुकाने त्या दोघांकडे पाहू लागते. तर आता मित्रांनो, पुढील भागामध्ये आरोहीची लपवलेली संजनाने जी अंगठी असते ती अरुंधती आता गुरुजींकडे देते. तेव्हा कांचन आता अरुंधतीवर ओरडते आणि म्हणते, अगं तुझ्याकडे होती अंगठी तर तू अगोदर सांगायचंस ना. त्यावेळी संजना तू सांगते की मी सांगू असं आता अरुंधती संजनाला विचारते. तेव्हा माझ्या कपाटाला हात लावण्याची तुझी हिंमतच झाली कशी असं संजना विचारते. अरुंधती सर्वांना सांगते संजनाने अंगठी चोरली होती. अशाच मालिकेंचे पुढील भाग पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.